नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज जर मी तुम्हाला सांगितलं की 2 गोष्टी खा ज्यामुळे तुमचं यकृत कायमचं तरुण आणि निरोगी राहील, तर तुमचा विश्वास बसेल का? विश्वास बसत नसला तरीसुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की काय आहे हे तुम्हाला समजेल. जेव्हा तुमचं यकृत तरुण असतं तेव्हा याचा अर्थ असा की तुमची रोगप्रतिकारशक्ती खूप मजबूत असते आणि तुम्ही दीर्घ आयुष्य जगाल आणि आजारांना तोंडसुद्धा द्यावं लागणार नाही. तुम्ही 100 वर्षांपर्यंतसुद्धा जगू शकता. तुमचं यकृत कधीही खराब होणार नाही. तुम्हाला फक्त 2 गोष्टी कराव्या लागतील. मी त्या करण्यापूर्वी तुम्हाला सांगते की फॅटी लिव्हर नावाचा एक सामान्य आजार आहे. चला तर सर्वात प्रथम आपण या फॅटी लिव्हर म्हणजे काय याचा शोध घेऊया. हा आजार नक्की काय असतो ते बघूया. आता फॅटी म्हणजे काय की चरबी. जसं की आपण एखादं गोंडस बाळ बघितलं किंवा एखादं थोडंसं मोठं जरी मूल बघितलं तरी पण आपण म्हणतो की हे खूप गोंडस आहे. पण ते गोंडस असतं तेव्हा त्याच्यामध्ये चरबी असते. मूल असतं ते चरबीयुक्त असतं आणि तेव्हा ते गोंडस दिसतं. पण जेव्हा यकृत चरबीयुक्त होतं तेव्हा ते अजिबात गोंडस दिसत नाही. येथे एक समस्या आहे. जेव्हा यकृतामध्ये चरबी असते, जेव्हा ते जास्त प्रमाणामध्ये चरबी वाढते तेव्हा समस्या जास्त उद्भवत असतात. यकृत आपोआप स्वतःमध्ये चरबी साठवत जातं. तथापि जेव्हा ही चरबी जास्त प्रमाणामध्ये जमा होते तेव्हा समस्यासुद्धा उद्भवते. यकृतात काय समस्या आहे, यकृताचे कार्य काय आहे? यकृताचे कार्य म्हणजे आपण जे काही खातो, जे काही आपलं पचतं त्यातील सर्व विषारी पदार्थ म्हणजे विषारी पदार्थ काढून टाकणं हे त्याचं काम आहे. ते जास्त प्रमाणामध्ये कोलेस्ट्रॉल देखील काढून टाकतं. जर शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल तयार झालं तर ते साठवतं. आपल्या शरीरासाठी चरबी देखील महत्त्वाची असतेच, परंतु जर ती जास्त चरबी असेल तर ती आपल्या शरीरासाठी विषारी ठरत असते. तर यकृत फॅटी कसं होतं आता ते समजून घेऊया. जे लोक जास्त दारू पितात ते म्हणतात की दारू आरोग्यासाठी खूप चांगली आहे. आता दररोज 1 किंवा 2 चमचे प्यायल्यास ते आरोग्यासाठी चांगलं असेलही. त्याशिवाय तुम्ही जर संपूर्ण बाटली किंवा पूर्ण ग्लास प्यायला लागलात तर ते ठीक आहे का? परंतु येथे समस्या अशी आहे की जे लोक जास्त दारू पितात ते त्यांच्यासोबत काय होत आहे याचा विचारच करत नाही किंवा त्यांना ते समजतच नाही आणि ते व्यसनाधीन होतात. कोणत्याही गोष्टीचं व्यसन खूप वाईट आहे, परंतु अभ्यासाचं व्यसन ही अशी गोष्ट आहे जी खूप चांगली आहे. तर आपण कशाचं व्यसन केलं पाहिजे? आपण अभ्यासाचं व्यसन केलं पाहिजे, आपण दारूचं व्यसन करू नये. मुलीही हल्ली मद्यपान करतात, पण मी इथे फक्त एवढंच सांगेन, मद्यपान करणं चांगलं नाही आणि ते तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं नाही आहे आणि तुम्ही तुमच्या भविष्याचा विचार केला पाहिजे. तर आपण ज्याबद्दल बोलत होतो त्याकडे परत जाऊया. जेव्हा मुलं गुबगुबीत असतात किंवा जाड असतात तेव्हा ते खूप छान दिसतात, गोंडस दिसतात. पण जेव्हा यकृतामध्ये चरबी जमा होते तेव्हा ती समस्या बनते. जेव्हा लोक जास्त मद्यपान करतात त्यांच्या यकृतामध्ये चरबी जमा होण्याची शक्यता जास्त असते आणि ती चरबी जी आहे ती जमा होत जाते. जर तुम्ही बराच काळ मद्यपान करत असाल तर तुमच्या यकृताचा आकार देखील वाढतो. आकार कधी वाढतो? जेव्हा यकृताला सूज येते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुमचं यकृत सुजतं तेव्हा तुमच्या यकृतामध्ये चरबी जमा होत असते, जी अतिरिक्त चरबी असते तेव्हा तुम्हाला हे लक्षातही येत नाही. आपल्याला ते अनेकदा 40 ते 60 वयोगटामध्ये लक्षात येतं. साधारणपणे यकृतामध्ये चरबी जमा होणं हे वयानुसार होतच असतं. पण आता काय होत आहे, लोक खूप लहान वयापासूनच दारू पितात, खूप दारू पितात. यामुळे त्यांना लहान वयातही यकृताच्या समस्या असू शकतात. पण माझा विश्वास आहे की तुम्हाला 40 नंतर समस्या असतील आणि जर तुम्हाला 30 वर्षाच्या वयापासून समस्या असतील तर 40 नंतर तुम्हाला कळेल की तुमच्या यकृतामध्ये अतिरिक्त चरबी जमा होत आहे. मग बऱ्याच काळानंतर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये लक्षणं दिसायला लागतील. तुम्हाला जाणवेल की तुमच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. प्रथम तुम्ही दारू पित आहात का? तुम्हाला पूर्णपणे बरं वाटत आहे का? पण काहीही बदललेलं दिसत नाही. तुम्हाला असं वाटतं की तुमचं शरीर पूर्णपणे सामान्य आहे, पण तुमच्या शरीरामध्ये काहीतरी गडबड होत आहे आणि तुम्हाला 5 वर्षांनी किंवा 10 वर्षांनी त्याबद्दल कळू शकतं आणि नंतर तुम्हाला काळजी करावी लागेल. प्रत्येक गोष्टीसाठी एक हिशोब असतो, त्यानुसार वागलं पाहिजे आणि तेच ठीक होतं, अन्यथा तुमचं आयुष्य खूप खराब होऊ शकतं. जेव्हा तुमचं आरोग्य चांगलं नसतं तेव्हा याचा अर्थ तुमचे भविष्यसुद्धा चांगलं नसतं आणि मद्यपींशी तुमचं कुटुंबीय संबंध देखील वाईट असतात. जे लोक खूप मद्यपान करतात आणि घरातील लोकांशी त्यांचं वर्तन देखील चांगलं नसतं, तर इथे असे घडले आहे की दारूच्या सेवनामुळे मधुमेह असलेल्या दुसऱ्या व्यक्तीलाही हा आजार होतो. जास्त साखरेचं सेवन करणं, कल्पना करा की घरामध्ये एक महिला आहे आणि ती जास्त दारू पित नाही, ती अजिबात दारू पित नाही किंवा ती एक गृहिणी आहे, असो माता किंवा गृहिणी, त्या दारूला हातही लावत नाही, ते त्यांच्यासाठी पाप आहे. पण जर त्यांना यकृताचा त्रास असेल तर मग समस्या कुठून उद्भवतात? हे शक्य आहे की त्या खूप जास्त साखर घेत असतील किंवा तूप किंवा लोणीसारखे भरपूर चरबीयुक्त पदार्थ खात असतील. जेव्हा तुम्ही ते मर्यादित प्रमाणामध्ये सेवन करता तेव्हा तुमचं शरीर त्यांना चांगलं पचवतं आणि यकृत नंतर त्यांना प्रभावीपणे विषारी पदार्थसुद्धा काढून टाकतो. यकृताचं काम काय आहे? यकृताचं काम हे आहे की शरीराला डिटॉक्सिफाय करणं. याचा अर्थ आपण जे काही विषारी पदार्थ आणि किंवा विषारी पदार्थ खातो किंवा ते पचवतो, एकंदरीतच तुमचे पोट बॅक्टेरिया मारण्याचं काम करतं, पण तुमचं यकृत पित्त काढून टाकण्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतं.
आता तुम्हाला समजलं आहे की यकृतातून काय बाहेर पडतं. तुम्हाला भूक लागणार नाही, तुमचं यकृत वाढलं आहे म्हणून तुम्हाला तुमच्या पोटाभोवती वेदना जाणवतील. तुमचं वजन वेगाने कमी होऊ लागेल. तुमचं वजन लक्षणीयरित्या कमी होऊ लागेल. जे लोक नियमितपणे व्यायाम करतात, त्यांच्या आहाराची काळजी घेतात आणि इतर सर्व काही करतात, परंतु अचानक त्यांना कळतं की त्यांचं यकृत सुजलेलं आहे. त्यांच्यातही यकृताच्या समस्या उद्भवतात. आपण काय केलं पाहिजे? याचं कारण काय असू शकतं? आपल्याला वाटतं माझ्या यकृताला सूज आली आहे, मी सर्व काही ठीक करत आहे, मी बरं आहे, पण तरीही ही समस्या का? माझ्या शरीरामध्ये काय झालं असेल? नक्की समस्या कुठे असेल? जेव्हा कोणी खूप जास्त वजनाचं असतं आणि लवकर वजन कमी करण्याचा प्रयत्न करतं तेव्हा ते खूप प्रमाणामध्ये व्यायामसुद्धा करतात. नंतर ते खूप आहार घेऊ लागतात आणि जेव्हा त्यांचं अचानक वजन कमी होतं तेव्हा त्यांना यकृताच्या समस्या देखील होऊ शकतात. यकृतामध्ये चरबी जमा होऊ शकते आणि तुमच्या यकृताला सुद्धा सूज येऊ शकते. म्हणून जेव्हा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तेव्हा तुम्ही खूप लवकर वजन कमी करू नका. तुम्ही हळूहळू वजन कमी केलं पाहिजे. जर तुमच्या यकृताला सूज आली असेल तर तुम्हाला मळमळ देखील होऊ शकते. तुम्हाला असं देखील वाटू शकतं की तुम्हाला खूप कमी भूक लागली आहे, कारण तुम्ही अन्न योग्यरित्या पचवत नाही आहात. जर आपण ते पाहिलं तर आपल्याला असं दिसून येतं की अनेक महिलांमध्ये जेव्हा त्यांना यकृताची समस्या असते तेव्हा त्यांच्या शरीरामध्ये समस्या जास्त वाढू लागतात, पण त्यामुळे काही इतर आजार होऊ शकतात, थकवा येऊ लागतो आणि गोंधळ म्हणजे त्या खूप गोंधळल्या जातात. तर ही सर्व लक्षणं अशी आहेत की मला असं वाटतं की जर यकृताची समस्या असेल तर या सर्व गोष्टी तुमच्यासोबत होतील. तुमच्या पोटामध्ये पाणी साचण्याची समस्या देखील असेल. पाणी साठण्याची ही समस्या ज्याला आपण वैद्यकीय भाषेमध्ये फॅटी लिव्हर असं म्हणतो. मी तुम्हाला याबद्दल तपशीलवार सांगेलच. आणि हे फॅटी लिव्हर जमा होतं तर येथे असं पाहिलं गेलं आहे की किंवा असं शिकलं गेलं आहे की फॅटी लिव्हरचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर आणि दुसरा प्रकार म्हणजे alcoholic fatty liver. Alcoholic fatty liver इथे पहा, अल्कोहोलिक फॅटी लिव्हरचं काय होतं ते म्हणजे जे लोक जास्त प्रमाणामध्ये अल्कोहोल पितात त्यांना हा प्रकार असतो आणि जे लोक अल्कोहोलिक पित नाहीत त्यांना दुसरा प्रकार असतो. हे सोपं आहे, ठीक आहे. यामध्ये आपण पाहतो की जर अल्कोहोलिक पित असलेल्या लोकांच्या यकृतामध्ये चरबी जमा झाली असेल तर त्यांचं यकृत चरबी तोडण्यास असमर्थ आहे. जसं आपल्या शरीरामध्ये जर आपण काहीही खाल्लं, कुरकुरीत बिस्किटे, तांदूळ, डाळ, काहीही, जेव्हा तुम्ही अन्न खाता तेव्हा ते तुटतं, म्हणजे ते मोठ्या रेणूंपासून लहान रेणूंमध्ये मोडलं जातं, नंतर ते लहान कणांमध्ये मोडलं जातं. येथे असं घडलं की जास्त प्रमाणामध्ये अल्कोहोल सेवन केल्यामुळे यकृत म्हणाले नाही नाही, आता तुम्ही दारू प्यायची आहे, मी आता तुमचं काम करणार नाही, तर ते अल्कोहोलिक चरबी तोडणं थांबवतं, ते ठीक आहे. आणि जे घडतं ते म्हणजे त्या व्यक्तीला त्यात कोणतीही समस्या येत नाही.
परंतु अचानक यकृताला समस्या येऊ लागतात आणि मग अचानक जर खूप जास्त कोलेस्ट्रॉल घेत असतील, म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये खूप जास्त कॅलरीज जात असतील, खूप जास्त साखर वापरली जात असेल, तर त्यांच्या शरीरातील यकृत काम करणं पूर्णतः थांबवतं. ते आता काम करत नाही, ते अचानक करत नाही. आता ते काय करेल, आपलं यकृत हळूहळू काम करणं थांबवतं. याला आपण याला ग्रेड म्हणतो. ग्रेडमध्ये आपण जे पाहतो ते म्हणजे जेव्हा तुम्हाला फॅटी लिव्हरची समस्या असते, जेव्हा तुम्हाला फॅटी लिव्हरची समस्या असते तेव्हा 3 प्रकारचे ग्रेड असतात. आता ग्रेडचा अर्थ नक्की कसा, तर ते समजून घेऊया. जेव्हा तुम्हाला यकृताची समस्या असते तेव्हा तुमचे यकृत अचानक खराब होणे थांबणार नाही. प्रथम ते थोडंसं विचलित होईल, त्यानंतर ते थोडंसं अधिक आळशी होईल आणि चांगलं काम करणार नाही. त्यानंतर शेवटी एक अतिशय मंद टप्पा येईल, ज्यानंतर यकृत बरं होऊच शकत नाही. तर पहिल्या टप्प्याला ग्रेड 1 म्हटलं जातं. यकृत काय करतं, यकृतामध्ये अतिरिक्त चरबी जमा होऊ लागते. आता हे समजून घ्या, तुमच्याकडे यकृत आहे, प्रत्येकाला यकृत असतं, ठीक आहे. तर इथे काय होतं, जर तुमच्याकडे यकृत असेल तर जेव्हा चरबी बाहेर जमा होते, प्रथम ते बाहेर चरबी जमा करण्यास सुरुवात करेल. यकृत शरीरातील महत्त्वाच्या कार्यांसाठी स्वतःमध्ये चरबी साठवतं. पण इथे काय घडत आहे ते म्हणजे जेव्हा आपल्या शरीरामध्ये चरबी तोडली जात नाही तेव्हा यकृताबाहेर चरबी जमा होऊ लागते. आता चरबी तोडण्याचा उपाय तुम्ही कायमचं सुरक्षित कसं राहू शकता हे मी तुम्हाला सांगते. हे समजून घेण्यासाठी प्रथम आपल्याला ग्रेड 1 येतो तेव्हा काय होतं हे समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे काय स्टेज 1. आता फॅटी लिव्हरची स्टेज 1 काय आहे तर बघा, किंवा मग आपलं यकृत जे आहे ते खराब झाल्याची स्टेज 1 काय आहे. चरबी यकृताबाहेर जमा होऊ लागते. ग्रेड 2 होतो जेव्हा यकृत काम करणं थांबवतं, आणि ग्रेड 1 होतो तेव्हा यकृत काम करणं थांबवत नाही, चरबी फक्त यकृताच्या बाहेर जमा होऊ लागते. परंतु अशा वेळी ग्रेड 1 झालेलं असतं आणि ही चरबी सतत जमा होत राहते. यकृत देखील काम करणं थांबवतं, म्हणजे परिस्थिती खूपच गंभीर होऊन जाते. आता अशा रुग्णांनी काय करायचं, डॉक्टरांना ताबडतोब भेटायचं. जर तो तसे करत नसेल तर ती त्याची चूक आहे. आणि जेव्हा अशा स्थितीमध्ये असलेला रुग्ण अजूनही त्याच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतोय तेव्हा यकृत सिरोसिसमध्ये रूपांतरित होतं. लिव्हर सिरोसिस म्हणजे संपूर्ण यकृत खराब होणं. जर तुम्ही वरून यकृताची रचना पाहिली तर निरोगी यकृत खूप गुळगुळीत आणि सुंदर दिसतं, पण जेव्हा ते खराब होतं, जसं आपल्या चेहऱ्यावरती मुरुमे दिसतात आणि अनेक डाग दिसतात, तेव्हा तुमचं यकृत देखील तसंच दिसू लागतं, ज्याला आपण लिव्हर सिरोसिस म्हणतो. शेवटी ते यकृताच्या कर्करोगामध्ये देखील बदलू शकतं. यानंतर ते थेट यकृताच्या कर्करोगाकडे घेऊन जातं.
लिव्हर सिरोसिस ही एक अतिशय गंभीर स्थिती आहे ज्यामध्ये तुमचं यकृत बरं होऊ शकत नाही. त्यानंतर तुम्हाला शस्त्रक्रिया करावी लागेल आणि शस्त्रक्रिया देखील किती काम करेल हे आपण सांगू शकत नाही. तुम्हाला ते बदलावं लागेल. आता तुम्हाला इतके पैसे आणावे लागतील, तुम्हाला ते कुठून मिळतील? जेव्हा तुम्हाला दारू पिऊ नका, जास्त कॅलरीज खाऊ नका, साखर खाऊ नका असं सांगितलं तेव्हा तुम्ही लक्ष दिलं नाही, तेव्हा तुम्ही ऐकलं नाही. देव तुम्हाला जे देतो, जे देव तुम्हाला एकाच वेळी देत आहे ते खूप मौल्यवान असतं, खूप सुंदर असतं. त्याच्या जागी जेव्हा दुसऱ्याचं यकृत तुमच्या शरीरामध्ये परत टाकलं जातं तेव्हा तुमचं शरीर ते स्वीकारेल की नाही स्वीकारणार याची शक्यता खूपच कमी असते. तरीही डॉक्टरांच्या मनात हा विचार असतो, कदाचित ते ते स्वीकारून टाकेल. सहसा ते एकत्रितपणे दिलं जातं, परंतु कधीकधी समस्या उद्भवतातच. म्हणून तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही जपलं पाहिजे. ठीक आहे, तर ते येथे आहे. ग्रेड 3 म्हणजे काय? 3 प्रकारचे टप्पे असतात. आता तुम्ही ते पाहिलंच आहे, पहिले 2 टप्पे काय आहेत हे पूर्णपणे स्पष्ट आहे. पुढे तुम्हाला कळेल की ही समस्या टाळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल. फॅटी लिव्हर असं होत नाही, तुम्ही निश्चितपणे काहीतरी केलं असेल, तुम्ही केलेल्या चुका. पहिली चूक म्हणजे तुम्ही दारू पिता. दुसरी चूक म्हणजे तुम्ही तुमच्या वजनाकडे लक्ष देत नाही आणि तुमचं वजन लक्षणीयरित्या वाढू लागतं, याला लठ्ठपणा म्हटलं जातं. हायपरलिपिडेमिया म्हणजे तुमच्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढलं आहे. तुम्ही असे पदार्थ खाता ज्यात खूप जास्त कॅलरीज असतात, खूप जास्त साखर असते आणि वैद्यकीय भाषेमध्ये आपण याला हायपरलिपिडेमिया म्हणतो. या व्हिडिओमध्ये आपण फॅटी लिव्हरसाठी काही औषधांवर देखील चर्चा करूया. जर तुम्हाला घरगुती उपचारांनी आराम मिळत नसेल तर तुमचं यकृत गंभीरपणे खराब झालं असेल तर तुम्हाला औषधं घ्यावी लागतील. पुढे जे अनुवंशिक आहे ते अनुवंशिक आहे. आता अनुवंशिक म्हणजे काय? कधीकधी असं आढळून आलं आहे की शरीरामध्ये कोणतीही समस्या नाही, परंतु अचानक यकृतामध्ये चरबी जमा होऊ लागते. हे अनुवंशिक असू शकतं. आता सर्वात मनोरंजक गोष्ट अशी आहे की जर एखादा रुग्ण येतो आणि सामान्यतः जेव्हा तुम्ही त्याच्यावरती उपचार करता तेव्हा ते चाचण्या करतात, तेव्हा ते म्हणतात की त्यांना कोणतीही समस्या नाही, ते दारू पित नाहीत, ते काहीही खात नाहीत, करत नाहीत, ते असे काहीही खात नाही जे हानिकारक आहे. हे शक्य आहे की ते अनुवंशिक आहे. जर तुम्ही त्यांना सांगितलं की ते अनुवंशिक असू शकतं तर ते म्हणतील हो ते अनुवंशिक आहे, परंतु चाचणी केल्यानंतर त्यांना आढळेल की जर ते पुरुष असेल तर ते उच्च अल्कोहोल सामग्री असू शकते, जर ते महिला असेल तर ते उच्च तूप सामग्री असू शकते किंवा उच्च साखर सामग्री असू शकते. महिलांना जिलेबी आवडते, अशा परिस्थितीमध्ये महिलांना फॅटी लिव्हर समस्या देखील असू शकतात, परंतु रुग्ण अनेकदा खोटंसुद्धा बोलतात, म्हणूनच त्या चाचण्या कराव्या लागतात. आणि जेव्हा निदान होतं तेव्हा पुढे काय होतं तर ते मी तुम्हाला सांगते. कमी वजन म्हणजे काय? अचानक शरीराचं वजन कमी होण्याची कारणं काय असतात? अचानक शरीराचं वजन कमी होण्याची कारणं आहेत, यामुळे फॅटी लिव्हरची समस्या देखील उद्भवते. शिवाय जर कोणी जास्त प्रमाणामध्ये स्पायरुलिनाचे सेवन केलं तर ते स्टिरॉइड्समुळे देखील होऊ शकतं. ते स्नायू तयार करण्यासाठी जिममध्ये स्टिरॉइड इंजेक्शन वापरतात. लोक काय करतात ते म्हणजे ते स्टिरॉइड इंजेक्शन घेतात, परंतु त्यांना हे कळत नाही की ते त्यांच्या यकृताला नुकसान पोहोचवत असतं. परंतु त्यांना हे कळत नाही त्यांच्या यकृताला याच्यामुळे नुकसान होतं आणि त्याच्यामुळे ही समस्या जी आहे ती पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम अशा स्थितीमध्ये जाते जी महिलांमध्ये आढळते. एका महिलेला गर्भाशय असतं, म्हणजे प्रत्येक महिलेला गर्भाशय असतं आणि गर्भाशय शरीराच्या आत स्थित असतं आणि फॅलोपियन ट्यूब अशा प्रकारे स्थित असतात. मग अंडाशय असतात, मग म्हणून गर्भाशय. आता हे सर्व आधीच स्पष्ट केलं आहे, परंतु समजून घेण्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोममध्ये तुमच्या अंडाशयातून महिलांमध्ये अंडी तयार होतात, ज्याला आपण अंडाशय म्हणतो. हे अंडकोश येथे तयार होतं आणि नंतर अनेक सिस्ट तयार होतात. सिस्ट तयार होण्याचा अर्थ असा होतो की सिस्ट कर्करोगाचे बनू शकतात आणि कर्करोगामध्ये देखील रूपांतरित होऊ शकतात. या स्थितीला पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम म्हटलं जातं, जो महिलांमध्ये असतो किंवा होतो. जर एखाद्या महिलेला ही स्थिती असेल तर तिच्या यकृतामध्ये चरबी जमा होऊ शकते. स्लीप एपनियाच्या बाबतीत जर तुम्हाला झोपेशी संबंधित समस्या असतील तर त्या समस्या तुमच्या यकृतावर देखील परिणाम करतात. जर तुमच्या घशाजवळ असलेली तुमची थायरॉईड ग्रंथी योग्यरित्या कार्य करत नसेल तर ती तुमच्या यकृतावर देखील परिणाम करते आणि ती फॅटी बनवते. तुमची पिट्युटरी ग्रंथी जी तुमच्या मेंदूमध्ये असते, आपण ज्याला मास्टर ग्रंथी असं म्हणतो, तर ती देखील कमी कार्य करते, ज्यामुळे यकृताच्या समस्या उद्भवू शकतात. तुम्ही वयस्कर असलात तरीसुद्धा तुम्हाला या समस्या असू शकतात, कारण वयस्कर लोकांना अनेकदा समस्या येतातच. घरगुती उपाय कोणते आहेत? हे घरगुती उपाय आहेत. जर आपण घरगुती उपायांकडे पाहिलं तर सर्वात आधी यकृताच्या समस्येचा उपचार घ्यावा. जर समस्या दुसऱ्या श्रेणीपर्यंत असेल तर तुम्ही ते करू शकता, परंतु जेव्हा तिसऱ्या श्रेणीपर्यंत पोहोचते तेव्हा तुम्ही हे करू शकत नाही, ज्यामध्ये तुमची स्थिती अधिक गंभीर असू शकते. तुमचं यकृत 75 वर्षांचं होईपर्यंत किंवा तुमचं यकृत 60 वर्षांचं होईपर्यंत तुम्ही हे करू शकता. तुम्ही सुसुम पाणी घ्यावं, म्हणजे काय की कोमट पाणी घ्यावं. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, 1 चमचा सफरचंद पावडर म्हणजे आपण म्हणतो ॲपल सायडर व्हिनेगर, 1 चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा मध घाला आणि नंतर ते पिऊन घ्या. सकाळी रात्री तुम्ही एक एक ग्लास घ्यावं आणि नंतर त्यात 2 किंवा 3 आवळा घाला आणि नंतर ते बारीक करा. थोडी हळद, थोडी काळी मिरी घाला आणि 1 चमचा लिंबाचा रस घाला. तुम्हाला हे पेय रात्री प्यावं लागेल. यामुळे काय होईल, हे सर्व घटक तुमच्या यकृतावर काम करतील, ते उत्तेजक आहे. तुम्ही हे पिऊ शकता आणि त्यामुळे तुम्हाला खूप फायदेसुद्धा होतील. तथापि आपण हे देखील पाहतो की जर एखाद्याला गंभीर समस्या असेल तर पेय कामं करणार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला औषध घ्यावं लागेल. औषधांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिडच्या गोळ्यांचा समावेश आहे. तुम्ही हे घेऊ शकता. बॅरिएट्रिक सर्जरी देखील केली जाते, ज्यामध्ये जर अल्कोहोल न पिणाऱ्या रुग्णांच्या पोटातून शस्त्रक्रियेद्वारे चरबी काढून टाकली तर आपण त्याला बॅरिएट्रिक सर्जरी म्हणतो. असं करून तुम्ही तुमचं यकृत बरं करू शकता. आता याच्यासाठी तुम्ही डॉक्टरांकडून औषधंसुद्धा घेऊ शकता. जर ते ग्रेड 1मध्ये असेल तर औषधांनी फरक जाणवतो आणि त्याच्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारचे अल्कोहोलिक पदार्थांचं सेवन करायचं नाही आहे. पण यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा, कारण जेव्हा तुमच्या यकृतामध्ये चरबी जमा होते तेव्हा तुमची चाचणी केली जाते. प्रथम रक्त चाचणी, नंतर अल्ट्रासाऊंड, नंतर CT scan, नंतर MRI आणि आजकाल जे घडत आहे ते म्हणजे फायब्रोसिस. यकृताच्या पेशींची फायब्रोस्कॅनद्वारे तपासणी केली जाते आणि यकृत बायोप्सी देखील केली जाते, जी यकृतात कर्करोगाच्या पेशी आहेत की नाही हे ठरवतं. चाचणीनंतर तुम्हाला या सर्व औषधांची एक प्रिस्क्रिप्शन घ्यावी लागते आणि तुम्हाला सांगितलेल्या 2 पेयांचं सेवन करावंच लागतं. तुम्ही तुमचं यकृत खूप काळ निरोगी ठेवू शकता. तुमची पचनसंस्था योग्यरित्या कार्य करेल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे नक्की सांगा आणि जर तुम्हाला मी सांगितलेल्या समस्यांपैकी काही समस्या जर वाटत असतील तर नक्की डॉक्टरांना व्हिजिट करा, कारण या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला एकतर सिम्पटम्स जे आहेत ते खूप लेट म्हणजे अगदी 10 वर्षानंतर समजायला सुरुवात होते. त्याच्यामुळे जर तुम्हाला अशा काही गोष्टी वाटत असतील तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायला हवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.